संविधान बदलण्याची हिंमत कोणाचीही नाही, असं मत भाजपा उमेदवार आमदार विजयकुमार देशमुख यांनी व्यक्त केलं.
आमदार विजयकुमार देशमुख सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री असताना शेकडो कोटी रुपयांचा निधी शहरातील दलित वस्तींना दिला. आज प्रत्येक दलित वस्तीत येऊन मूलभूत सोयी सुविधा देणारे आणि बुद्धवंदना म्हणणारे आमदार हे एकमेव आहेत, असं राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांनी यावेळी सांगितलं. दरम्यान मंगळवारी सायंकाळी जम्मा चाळ इथं महायुतीचे उमेदवार आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रचारार्थ डीके मित्र परिवार यांच्या विजय संकल्प मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, शशिकांत कांबळे, माजी नगरसेवक शिवानंद पाटील, प्राध्यापक नारायण बनसोडे, अनंत जाधव, अमर पुदाले, अजित गायकवाड, श्रीनिवास संघा, राजभाऊ काकडे, ब्रह्मदेव गायकवाड, शैलेश उमरे यांच्यासह आयोजक दशरथ कसबे आणि गौतम कसबे यांची प्रमुख उपस्थिती होती. भारतीय जनता पक्षानं या देशात जातीयवाद, धर्मवाद मानला नाही. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतरत्न देण्यासाठी VP Singh यांच्याकडे शिफारस केली. 35 वर्ष दलित वस्तींना विकासापासून वंचित ठेवणाऱ्या राष्ट्रवादीचे उमेदवार महेश कोठे यांना त्यांची जागा दाखवण्याची वेळ आली आहे. सतत दलित वस्तीत जाऊन बाबासाहेबांना मानणारे आणि बुद्धवंदना म्हणणारे एकमेव आमदार देशमुखच आहेत, असं जोशपूर्ण भाषण आनंद चंदनशिवे यांनी यावेळी केलं.
तुम्हाला महापालिका ताब्यात दिली होती 30 वर्ष, त्या 30 वर्षामध्ये काय दिवा लावला ही लोक विचारणार आहेत, लक्षात ठेवा. जे समोरचा उमेदवार आहे, समोरचा उमेदवार काय म्हणतो की 20 वर्षात काय केलं? अरे बाबा, अख्खी महानगरपालिका वरबाडून खाल्ले आणि 10 वर्ष तिकडे गेलो तुम्ही, परत नंतर 5 वर्ष इकडे आलो, आता म्हणता की 20 वर्षात काय केलं? 20 वर्षात काय केलं ना, अख्ख्या मतदारसंघामध्ये आचारसंहिता लागली ज्या दिवशी, त्या दिवशी मालकाला वेळ नव्हता, एवढी उद्घाटन केले आणि पहाटेपासून सकाळपर्यंत उद्घाटन करत फिरत होते, भूमिपूजन. कुठं निधी दिला नाही, कुठं काम झालं नाही, कुठला तर एक फोटो काढायचं आणि व्हायरल करायचं, हे कसं झालं बघा. मग महापालिकेमध्ये सगळ्या सत्यानाश करण्याचं काम केलं असेल तर या ठिकाणी आपल्या समाजाचे, मला खास करून आपल्या समाजाच्या लोकांना सांगायचं आहे, विजयकुमार देशमुख मालकांनी कधीच आपल्या समाजाच्या विरुद्ध या ठिकाणी वागले नाहीत, कधी कुठल्या पद्धतीचं या ठिकाणी केले नाहीत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बुद्धम शरणम गच्छामी वंदना म्हणणारा एकमेव आमदार की आमच्यापेक्षा चांगलं म्हणतात मालक.
शहर उत्तर हा मतदारसंघ भाजप शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. त्यांना पुन्हा राज्यातील टॉप 10 मध्ये आपल्याला आणायचं आहे आणि या जिल्ह्याचा पुन्हा एकदा पालकमंत्री त्यांना करायचा आहे, असा निश्चय आपण सर्वांनी बांधला पाहिजे, असं आवाहन शिंदे यांनी यावेळी केलं.
इलेक्शन काय जिंकण्यासाठी नाही आहे, तर आपली जबाबदारी विजयकुमार देशमुखांना टॉप 10 मध्ये ठेवण्याचीच आहे. कारण महाराष्ट्रात सर्वात जास्त मताधिक्यानं कुठनं मतदारसंघातनं निवडून येतील तर शहर उत्तर मतदारसंघातनं विजयकुमार देशमुख मालक निवडून येतील अशी मला खात्री आहे, मंचकावरील सर्व मान्यवरांना एवढीच विनंती करतो की येणारी महापालिका असेल ह्यासाठी सुद्धा ही इलेक्शन खूप महत्वाची आहे. कारण इथं असलेल्या प्रत्येक युवकाला, प्रत्येकाला असं वाटतं की आमचा सुद्धा नंबर कशात तर लागला पाहिजे. आणि हे सगळं करत असताना आपला नंबर लावायचा असेल तर आधी मालकांचा नंबर विधानसभेत लावावा लागणार आहे, त्याच्यानंतर आपला नंबर महापालिकेत लागणार आहे.
दरम्यान आपल्या प्रास्ताविकात संयोजक दशरथ कसबे यांनी महायुती सरकारनं प्रत्येक महिलेचा सन्मान केला आहे. 1500 रुपये लाडकी बहिणीच्या माध्यमातून प्रत्येक परिवाराला आर्थिक पाठबळ देण्याचा प्रयत्न हे सरकार करीत असून आपण पण मुख्य प्रवाहात येऊन भाजपच्या मागे आपली शक्ती द्यावी. आमदार देशमुख यांना भरघोस मतांनी निवडून देण्याचं आवाहन यावेळी कसबे यांनी केलं.
मला वाटतंय की ज्यावेळेस लाडकी बहीण योजना सुरू झाली त्यावेळेस काँग्रेसचे काही नेते कोर्टात गेले, ही लाडकी बहीण योजना ही फसवणूक आहे आणि ही बंद पडणार आहे आणि कधी इलेक्शन पुरतं तुम्हाला देणार आहेत. आता त्यांचाच मी जाहीरनामा बघितला, त्यांच्याच जाहीरनाम्यात त्यांनी 3000 देतो म्हणतात. मग ही योजना बंद पडणार, तुम्ही 3000 कुठले देणार? म्हणजे हे सरळ सरळ दिशाभूल करण्याचा, आपल्या सर्वांचा दिशाभूल करण्याचा यांचा कार्यक्रम चालू आहे. तेव्हा आपल्याला यांचा कार्यक्रम वाजवायचा आहे. मित्रांनो, येत्या 20 तारखेला विजयकुमार देशमुख मालकाचं चिन्ह आहे कमळ. ते कमळ 2 नंबर बटन आहे. 2 नंबर म्हणजे आता काल आनंदाने सांगितलं असं 2 करायचं. मग हा 2 म्हणजे काय? विजयकुमार देशमुख मालकाचा विजय.
या कार्यक्रमास परिसरातील 2000 नागरिकांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रवीण कांबळे यांनी तर आभार गौतम कसबे यांनी मानले.